फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin Construction, Pol Builders and Developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
जय श्रीराम.
मोठ्या राष्ट्रीय पक्षाची उमेदवारी मला आमचे नेते खासदार नारायणरावजी राणेसाहेब, पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, आमचे प्रदेशचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि ह्या मतदारसंघाचे आमदार निलेशजी राणेसाहेब, जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, ह्या सर्वांनी माझ्यावरती विश्वास दाखवला, मला उमेदवारी दिली, त्याबद्दल त्यांच्या आधी प्रथम आभार. त्याशिवाय आमचे मार्गदर्शक धोंडू चिंदरकर साहेब, आमचे सर्व नेते संतोष गावकर असतील, महेश मांजरेकर असतील, प्रकाश मिस्त्री, देवेंद्र अडकर, सर्व अनेक कार्यकर्ते, नेते सर्वांनी माझ्यावरती विश्वास दाखवला आणि मला उमेदवारी दिली. त्याशिवाय आपल्या विभागातील चिंदर असेल, त्रिंबक, बांदिवडे, कोईल, पळसंब या सर्व मतदारांनी माझ्यावरती आशीर्वादरूपी मला मतदान करून मला विजयी केलं, भरघोस मताने विजयी केलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि ह्यापुढे मला तुमचा प्रतिनिधी म्हणून पाठवलं तुम्ही, त्याबद्दल तुमचे आभार मानून ह्यापुढे तुम्ही सांगाल ती जबाबदारी आणि तुमचं काम मी करेन, एवढं मी सांगून इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.